हॅलो मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवर. आज आपण या व्हिडिओ या चॅनलवरती काम काळ आणि वेग तर अगदी सोप्या पद्धतीने आपण ट्रिक्स पद्धतीने आपण या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. पहिला प्रश्न आहे बघा, एक व्यक्तीला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात, बरोबर आहे, वीस दिवस लागतात आणि तेच काम करण्यासाठी तीस दिवस लागतात, तर दोघे मिळून किती दिवसात काम करतील हा प्रश्न विचारलेला आहे. मग करायचं काय बघा, पहिले काय करायचं आहे, जो पहिला व्यक्ती आहे वीस, बरोबर, वीस लिहायचं आणि नंतर गुणाकार करायचं, दुसऱ्या व्यक्तीचं बघा तीस लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं मित्रांनो, आता दोघे मिळून काम करतात म्हणजे दोघांची बेरीज करायची, वीस आणि तीस किती होतात पन्नास. मग काय करायचं, या छेदामध्ये पन्नास लिहायचं. ठीक आहे, आता सॉल्व करायचं बघा, हे शून्य हे शून्य कॅन्सल होतो, पाचनी वीसला भाग जातो, पाच एक पाच, पाच चौक वीस, बरोबर आहे, चार गुणिले तीन म्हणजे दोघे मिळून किती दिवसात काम करतील, बारा दिवसात. जो ऑप्शन नंबर बी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ओके, या ठिकाणी बघा दुसरा प्रश्न आहे, एका व्यक्तीला एक काम करण्यासाठी दहा दिवस लागतात, दुसऱ्याला तेच काम करण्यासाठी पंधरा दिवस लागतात, बरोबर आहे. आता बघा, आता समोर काय विचारलं आहे, तर दोघे मिळून किती दिवसात काम करतील, हा दोघे मिळून. ठीक आहे, तर काय करायचं बघा, आता आता बघा पहिल्या व्यक्तीचं काम किती आहे, दहा, बरोबर आहे, दहा दिवस, आणि दुसऱ्या व्यक्तीचं किती आहे, पंधरा आहे, बरोबर आहे. आणि छेदामध्ये काय करायचं आहे, या दोघांची बेरीज करायची, दहा अधिक पंधरा, कारण का दोघे मिळून काम करते म्हणून आपण बेरीज करतोय, दहा अधिक पंधरा किती होतात, पंचवीस होतात, बरोबर आहे. आता बघा सॉल्व करायचं आहे, तर बघा दहा गुणिले पंधरा दीडशे होतात, बरोबर आहे, दीडशे लिहायचं आणि छेदामध्ये हे पंचवीस. आता बघा पंचवीस एक पंचवीस, पंचवीस सक दीडशे, म्हणजे दोघे मिळून किती दिवसात काम करतील ते सहा दिवसात, जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल. ओके, प्रश्न आहे बघा, एक काम करण्यासाठी ए व बीला वीस दिवस लागतात, एकटा तेच काम एकटा ए तेच काम तीस दिवसात करतो, तर एकटा बी ते किती दिवसात काम करेल, हा प्रश्न या ठिकाणी. पहिले काय करायचं, ए व बीचे बघा ए आणि बी किती दिवसात, वीस दिवसात काम करतात, मग काय करायचं, हे वीस दिवस लिहून घ्यायचे. ठीक आहे, गुणिले करायचे आणि ए ए बघा हा एकटा किती तीस दिवसात काम करतो, मग इथं तीस लिहायचं. ठीक आहे, आणि छेदामध्ये काय करायचं बघा, आता इथं एकटा आलंय, बरोबर, एकटा एकटा बी आहे ना, एकटा बी काम करतोय, बरोबर आहे. आता ते किती दिवसात करतोय, तर आता काय करायचं याच्यामध्ये, जो वीस आहे ए व बी दोघे मिळून, याच्यामध्ये दोघे मिळून आहे आणि इथं एकटा ए आहे, बरोबर आहे. तर याच्या दोघांमध्ये काय करायचं, हे तीस वजा वीस करायचं, कारण एकट्याचं काम काढायचं म्हणून. ठीक आहे, आता करायचं का बघा, वीस गुणिले तीस केलं तर सहाशे, बरोबर आहे, आणि छेदामध्ये काय करायचं आहे, हे दोघाचं दहा, बरोबर आहे, तीसमधून वीस गेले दहा राहतात.
हे शून्य हे शून्य कॅन्सल झालं. आता राहिलं काय साठ, म्हणजे एकटा किती दिवसात काम करेल साठ, जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. बघा समोरचा प्रश्न बघूया आता. समोरचा प्रश्न आहे बघा, एक काम करण्यासाठी ए व बीला दहा दिवस लागतात. एकटा ए तेच काम वीस दिवसात करतो, तर एकटा बी बघा एकटा बी हा किती दिवसात काम करेल या ठिकाणी बघा, बरोबर आहे. तर काय करायचं आहे बघा, सेम तसं मागच्या प्रश्नावानी आहे. तर काय करायचं आहे, ए व बी किती दहा दिवसात काम करतात म्हणून दहा लिहायचं, गुणिले करायचं. एकटा बघा एकटा ए किती दिवसात वीस दिवसात करतो, बरोबर आहे. आणि छेदामध्ये काय करायचं आता एकटा आहे बघा, एकटा बीचा काढायचा आहे, मग एचा पण घ्यायला लागेल आपल्याला. मग एचं बघा किती आहे वीस आहे, आणि एकटा करल्यामुळे काय एकटा काम करतो त्याच्यामुळे मायनस करायचं आहे आणि वजा दहा करायचे, ए आणि बी दोन्ही मिळून केलेले आहे काम इथे दहा. ठीक आहे, तर काय करायचं बघा आता सॉल्व करायचं आहे. दहा गुणिले वीस किती होतात दोनशे होतात, बरोबर आहे. आता छेदामध्ये काय करायचं आहे, वीसमधून दहा गेले दहा राहते, बरोबर आहे. आता सॉल्व करायचं, हे शून्य हे शून्य कॅन्सल झाले, राहिलं काय वीस, म्हणजे एकटा बी किती वीस दिवसात काम करतो, जो ऑप्शन नंबर डी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर मित्रांनो बघूया समोरचा प्रश्न बघूया आपण. या ठिकाणी बघा प्रश्न आहे, एला एक काम करण्यासाठी दहा दिवस, बीला वीस दिवस, सीला तीस दिवस लागतात, तर तिघांना मिळून ते काम किती दिवसात पूर्ण होईल हा प्रश्न विचारलेला आहे. तर पहिले काय करायचं बघा, दहा बरोबर आहे, पहिले लिहून घेऊ आपण दहा, नंतर कोणता आहे वीस आणि नंतर आहे तीस, बरोबर आहे. यांचं सगळ्यांचं एल सी एम काढायचं, एल सी एम म्हणजेच काय लसावी काढायची, बरोबर आहे. आता एक ट्रिक सांगतो तुम्हाला लसावी काढण्याची. बघा दहा सग सगळ्यात छोटे नंबर कोणतं याच्यामध्ये दहा आहे, दहा आणि वीसला भाग जातो, बरोबर जातो ना, मग काय करायचं दहा कॅन्सल करायचं, बरोबर आहे. आता राहिले काय वीस आणि तीस, वीस आणि तीसचं काय काढायचं एल सी एम काढायचं. कसं काढणार बघा, तर असं बघा वीस आणि तीसचं जो एल सी एम आहे ते साठ असणार, बरोबर आहे, साठ हा एल सी एम आहे. आता काय करायचं आहे, या साठला तिन्हीनं किती तिन्ही तिन्हीला भाग द्यायचा आहे. बघा दहानी पण साठला द्यायचा आहे, दहा त्रिक ए दहा सक साठ होते, बरोबर आहे. दहाने भाग द्यायचं, नंतर वीसने द्यायचं, वीस त्रिक साठ होते, नंतर या तीसनं द्यायचं, बरोबर आहे, तीस दोन्ही साठ होते, बरोबर आहे. आता काय करायचं, या सगळ्यांचं काय करायचं बेरीज करायचं. सहा आणि तीन नऊ, नऊ आणि दोन अकरा होतात. मग आता लि लिहायचं कसं बघा, सॉल्व कसं करायचं, जो साठ आहे ना साठ, साठ ओळी लिहायचं आणि छेदामध्ये काय करायचं हे अकरा लिहायचं, बरोबर आहे. आता भाग द्यायचं बघा, अकरा पाच पंचावन्न होते, उरले किती पाच, इथं लिहायचं पाच, बरोबर आहे. आता भाग कशाने झालो आपण अकराने, म्हणजे पाच युक्त पूर्णांक पाच छेद अकरा दिवस लागतात, बरोबर, तिघांना काम पूर्ण करण्यासाठी. जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असेल या ठिकाणी. कळालं मित्रांनो? तर बघूया समोरचा प्रश्न. या ठिकाणी बघा जो प्रश्न दुसरा आहे, एला एक काम करण्यासाठी वीस दिवस लागतात, बीला पंधरा दिवस लागतात आणि सीला बघा सीला वीस दिवस लागतात, तर तिघं मिळून ते काम किती दिवसात पूर्ण करतील हा प्रश्न आहे. मग याला पण तसंच सेम मागच्या प्रश्नाने सॉल्व करायचं आहे. पहिले काय करायचं आहे, एचं काम लिहून घ्यायचं दहा, बरोबर आहे. नंतर बीचं काम लिहून घ्यायचं पंधरा, नंतर सीचं काम वीस, बरोबर आहे. यांचं काढायचं एल सी एम. आता करताना काय करायचं, एल सी एमचं लसावी काढायचं. आता सगळ्यात छोटा नंबर कोणता आहे, दहा आहे, बरोबर आहे. दहाच्या टेबलमध्ये वीस आहे का, नाही आहे. दहाच्या टेबल सॉरी दहाच्या टेबलमध्ये पंधरा आहे का, नाही आहे. दहाच्या टेबलमध्ये वीस आहे, बरोबर आहे. तर काय करायचं, दहा हा कॅन्सल करायचं, बरोबर आहे. कॅन्सल झालं की दहा, आता राहिले काय, पंधरा आणि वीस राहिले, बरोबर आहे. या दोघांचं जर तुम्ही एल सी एम काढलं तर मित्रांनो साठ होते, बरोबर आहे, साठ होते. तर बघा काय करायचं आता, साठ आहे. आता बघा साठ तिन्ही संख्याला भाग द्यायचा, दहाला दहाला पंधराला आणि वीसला, या तिन्हीला भाग द्यायचं. बघा दहा सक साठ होते, बरोबर आहे. नंतर पंधरा चौक साठ होते, पंधरा चौक साठ आणि वीस त्रिक साठ होते, बरोबर आहे, वीस त्रिक साठ होते. आता बघा सगळ्यांची बेरीज करा. आता बेरीज करण्याच्या अगोदर काय करायचं, जो लसावी आहे ते वरी इथं लिहायचं आणि सगळ्यांची बेरीज आता करायची आहे, सहा आणि चार दहा, दहा आणि तीन तेरा होते, बरोबर आहे. आता याला भाग द्यायचा आहे. बघा तेर बघा तेर चौक बावन्न, तेर चौक बावन्न होते, बरोबर आहे. आता उरलं किती, आठ उरले, इथं आठ लिहायचं आणि ज्याला भागलं तो तेरा इथं लिहायचं, बरोबर आहे. आता बघा तर उत्तर काय आलं आहे, चार युक्त पूर्णांक आठ छेद तेरा दिवस ते पूर्ण तिघं मिळून काम करतील, जो ऑप्शन नंबर सी याचं उत्तर असेल या ठिकाणी. ठीक आहे, तर बघा समोरचा प्रश्न आहे, बघूया. बघा आता या लास्ट प्रश्न आहे याचा, बघा बरोबर आहे. तर बघा एला एक काम चार एला एक काम करण्यासाठी चार दिवस लागतात, बरोबर आहे. बीला तेच काम करण्यासाठी पाच दिवस लागतात. दोघे मिळून काम पूर्ण केल्यास तीनशे साठ रुपये मिळतात. तर बीचा वाटा या सांग या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. बघा सगळ्यात सोपं आहे. जर बीचा वाटा सांगितला आपल्याला तर पहिले काय करायचं, पहिलं काय करायचं, जो एचा वाटा आहे म्हणजे एचा दिवस आहे ते वरी लिहायचं, म्हणजे इथं लिहायचं, ठीक आहे. आणि छेदामध्ये काय करायचं बघा, एचं काम आणि बीचं काम दोन्ही लिहायचं. किती आहे आता बघा, एचं काम आहे चार आहे आणि बीचं काम पाच आहे, दोघांची करा बेरीज, किती होतात नऊ होते, बरोबर आहे. आणि गुणिले त्यांना काम पूर्ण केलं किती रुपये भेटतात, तीनशे साठ रुपये मिळतो, बरोबर आहे. आता बघा सॉल्व कसा करायचा आहे, नऊ एक नऊ, नऊ चौक छत्तीस, इथं उर इथं शून्यचा इथं झाला, राहिले किती? चार गुणिले चाळीस. चार गुणिले चाळीस जर केले तर एकशे साठ रुपये होतो आणि याच्यामध्ये जो बीचा वाटा यामध्ये असणार, जो ऑप्शन नंबर ए याचं उत्तर असणार. या ठिकाणी बघा, आपण एकदम सोप्या पद्धतीने काम काळ आणि वेगमधले प्रश्न बघितले आहेत. तर कसं वाटलं तुम्हाला कमेंटमध्ये सांगायचं आहे. आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि पुढच्या व्हिडिओला आपण समोरचं टॅब घेऊया. Bye bye, take care.